आज आपण दशकाची ओळख करून घ्यायची आहे, बरोबर ना? दशक म्हणजे नेमकं काय ते आपल्याला ओळखायचं आहे. बघा, तुमच्याजवळ काही सुटे ठोकळे दिलेले आहेत आणि एक दशकाचा एक दांडा दिलेला आहे. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे? सुट्टे मोजायचे आहेत. मोजा बरं, सुट्टे तुमच्याकडे किती आहेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 सुट्टे आहेत. सगळ्यांच्याकडे आहेत का? हो, बरं. मग आता तुमच्याजवळ जो दांडा आहे त्या दांड्यामध्ये किती ठोकळे आहेत बघा बरं. दांड्यामध्ये मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. मग 10चा काय बनला? एक दशक. 10चा एक दांडा तयार केला आपण, पण त्याला काय म्हणायचं मग? एक दशक असं म्हणायचं आहे. मग आता एक दशक तुमच्या हातात घ्या बरं, घ्या बरं. हां, हा झाला एक दशक. याच्यामध्ये किती ठोकळे आहेत? 10. किती ठोकळे आहेत? 10 ठोकळे आहेत. या 10 ठोकळ्यांचा काय बनला? एक दशक बनलेला आहे. आणि ठेवा आता दशक खाली. हां, आणि सुट्टे, सुट्टे किती आहेत तुमच्याकडे? 10, बरोबर की नाही? मग आता एक दशक हातात घ्या, एक दशक हातात घ्या. हां, हा झाला एक दशकचा एक दांडा, बरोबर? आता ह्या एक दशकमध्ये आपला सुट्टा आहे की नाही तो धरा बरं एका हातामध्ये, एकच घ्या, एकच, प्रत्येकाने एकच घ्या. हां हां, मग आता हे 10 आणि हा एक किती झाले मोजा बरं. 10 आणि 1 किती झाले? 11, बरोबर. आता अजून एक घ्या, मग किती झाले? 10 आणि 2 12, बरोबर. अजून एक घ्या, 10 आणि 3 13. आता अजून एक घेतल्यावर किती होतील सांगा बरं? 14 झाले. आता अजून एक घ्या, बरोबर 15. असा एक दशकामध्ये एक एक मिळवला की काय होणार आहे? 11, 12, 13, 14, 15. म्हणजेच एक दशक एक 11, एक दशक 2 12, एक दशक 3 13 आणि एक दशक 4 14 आणि एक दशक 5 15. याप्रमाणे आपल्याला एकक दशक ओळखायचा आहे आणि आपल्याला 11ची रांग म्हणायची आहे. माझ्यासारखं तुम्ही म्हणायचं आहे. हां, एक दशक एक 11,
एक दशक
एक दशक दोन 12.
एक दशक दोन 12.
एक दशक तीन 13.
एक दशक तीन 13.
एक दशक चार 14.
एक दशक चार 14.
एक दशक पाच 15.
एक दशक पाच 15.
एक दशक सहा 16.
एक दशक सहा 16.
एक दशक सात 17.
एक दशक सात 17.
एक दशक आठ 18.
एक दशक आठ 18.
एक दशक नऊ 19.
एक दशक नऊ 19.
दोन दशक 20.
दोन दशक 20.
बघा, आता दोन्ही दांडे तयार झाले की नाही? मग किती दांडे तयार झाले सांगा? किती दांडे तयार झाले? दोन दांडे तयार झाले. बघा, एक आधीचा दांडा आणि आता हा एक दांडा. किती दांडे तयार झाले? दोन दांडे तयार झाले. एका दांड्यात 10 आणि दुसऱ्या दांड्यात 10, म्हणून एक दांड्याचा एक दशक आणि हा दुसरा एक दशक. किती दशक झाले? दोन दशक झाले. मग दोन दशक म्हणजे 20. म्हणा, दोन दशक म्हणजे 20.
दोन दशक म्हणजे 20.
दोन दशक म्हणजे 20.
दोन दशक म्हणजे 20.